पंच यांचा आपण एक अ, मनापासून दिलेली प्रतिक्रिया, त्यांच्या जो कळवळ आहे गावां याच गावातील एक नागरिक आहे.
वैभव तायडे. हा, वैभव तायडे. अं, म्हणजे केंद्र शासनात अं, मुबलक इथं बेरोजगार तरुण आहेत. नुकतेच आपले विद्यमान आमदार आमच्या गावात हा यात गाववासिया न सांगता, कोणाला न सांगता पण नाही. बोला त्यांना किंवा इतर गावांना तुम्ही उल्लेख झालेला आहे. मग या या- यामुळे आमच्या आमच्या गावाला मग या जमीन देत आहो, एवढं दिली, सगळं दिलं, एनओसी दिली ग्रामपंचायत. तर त्यासाठी आ- तत्कालीन अ, सरपंच.